नमस्कार. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक दिवसाला एका विशिष्ट देवतेशी जोडलेला आहे. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मकता येते आणि मनशांती मिळते, अशी आपली श्रद्धा आहे. आज आपण पाहणार आहोत रविवार ते शनिवार कोणत्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी. रविवार सूर्यदेव. सुरुवात करूया रविवारपासून. रविवार हा सूर्यदेवांना समर्पित आहे. सूर्य हे ऊर्जा, आरोग्य आणि यशाचे प्रतीक आहेत. सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य दिल्यास आत्मविश्वास वाढतो आणि आरोग्य सुधारतं, असं मानलं जातं. आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे अत्यंत लाभदायक ठरते. सोमवार भगवान शिव. सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. भोलेनाथ हे विनाशक आणि पुनर्निर्माता मानले जातात. या दिवशी शिवलिंगावर जल, बेलपत्र आणि दूध अर्पण केल्याने मनाला शांती मिळते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात, अशी भक्तांची श्रद्धा आहे. ओम नम शिवाय या मंत्राचा जप अवश्य करा. मंगळवार भगवान हनुमान किंवा देवी दुर्गे. मंगळवार हा हनुमानजींची आणि देवी दुर्गेला समर्पित आहे. हनुमानजी हे शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहेत, तर देवी दुर्गा संरक्षणाची देवी आहे. या दिवशी यांची पूजा केल्याने भय दूर होते, शत्रूंवर विजय मिळतो आणि संकटांपासून मुक्ती मिळते. हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करणे खूप शुभ मानले जाते. बुधवार भगवान गणेश किंवा भगवान विष्णू. बुधवार हा भगवान गणेश आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. गणपती हे बुद्धी आणि विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात, तर भगवान विष्णू सृष्टीचे पालनकर्ता आहेत. या दिवशी पूजा केल्याने बुद्धी तीक्ष्ण होते, कार्यांमधील अडथळे दूर होतात आणि आर्थिक भरभराट होते, अशी श्रद्धा आहे. गणपतीला दुर्वा आणि मोदक अर्पण करायला विसरू नका. गुरुवार भगवान विष्णू किंवा साईबाबा किंवा गुरु बृहस्पती. या दिवशी पूजा केल्याने ज्ञान, बुद्धी, समृद्धी आणि वैवाहिक जीवनात सुख प्राप्त होते. केळीच्या झाडाची पूजा करणे या दिवशी खूप शुभ मानले जाते. शुक्रवार देवी लक्ष्मी, देवी संतोषी. शुक्रवार हा देवी लक्ष्मी आणि देवी संतोषीला समर्पित आहे. देवी लक्ष्मी धन आणि वैभवाची देवी आहे, तर संतोषी माता समाधान आणि इच्छापूर्तीची देवी आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि घरात सुख शांती नांदते. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल आणि मिठाई अर्पण करा. शनिवार शनिदेव किंवा भगवान हनुमान. शेवटचा दिवस शनिवार. शनिवार हा शनिदेवांना आणि भगवान हनुमानना समर्पित आहे. शनिदेव हे कर्माचे फळ देणारे ग्रह म्हणून ओळखले जातात. या दिवशी त्यांची पूजा केल्याने साडेसातीचा प्रभाव कमी होतो आणि अडथळे दूर होतात. हनुमानाची पूजा केल्याने शनिदोषांपासून मुक्ती मिळते. शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तर हे होते आपल्या प्रत्येक दिवसासाठी योग्य देवतेची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती. या उपासनेंनी आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडून येवोत हीच सदिच्छा.